नाद_एकच_एकच_एकच_फक्त_बैलगाडा_शर्यत.
अ, नमस्कार मित्रांनो, मी Javeddange तुम्हा सर्वांचं जावेद भाऊ बैलगाडा शर्यत या चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत अ, वडगाव हवेली येथे. एक पुन्हा एकदा एक मोठं रोख रकमेचं मैदान इथं पार पडतंय. अ, या विधानसभेचे विधान श- सभेचे अ, आमदार सन्माननीय अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान पार होतं. आणि ह्या मैदानामध्ये आत्ताच अ, सेमीपात्र जी बैलं झाली त्या बैलांची आपण अ, मुलाखत घ्यायला आलेलो आहोत. अ, त्या आपण भेटूया, आपल्यासमोर आहेत. अ, दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, नाव सांगायचं आपलं.
हां, सर्जेराव लक्ष्मण पाटील, सुरुल.
अ, कुठलं आपण? सुरूळ.
हां,
मित्रांनो, सर्जेराव लक्ष्मण पाटील सुरूळवरून आलेले आहेत. अ, बैलाचं नाव सांगायचं आहे.
माणिक आदत
माणिक. माणिक आदत वयात आहे. अ, किती?
एकोणीस एकोणीस महिन्याचा आदत.
एकोणीस महिन्याचा मित्रांनो आहे. अ, दिसायला पण एकदम छान आणि गो गोड आहे. माणिक बरोबर कोण पळालं?
माणिक बरोबर जीवन ड्रायव्हरचा सुंदर.
फेमस बैल जीवन ड्रायव्हर सुंदर यांचा बैल वाळाला नीनो.
हां हां, निनाम.
चांगली गोष्ट आहे. अ, गट गट पास झालेला आहे.
गटपास झाला पाचव्या गटात.
पाचव्या पाचव्या गटात पळाला.
पाचव्या गटात पळाले.
काय सांगाल, आज गाडी कशी पळाली?
छान पळाली गाडी, आज समाधान केलं.
समाधान.
हां,
अ, याच्या आधी कधी गुलालामध्ये राहिली होती?
राहिली होती तिकडे.
ह्या मैदानामध्ये मागच्या वेळेचं मैदान झालं मोठं पा पाच लाखाचं
नाही, ह्या मैदानात नाही राहिले. तिकडे खाली चिखलकोटलाही राहिले तिकडे.
चिखलगोटमध्ये राहिलं होतं.
हां, वाळव्याला
अ, तर मित्रांनो, एक नवीन अ, ह्या मैदानामध्ये गटपास झालेला आहे आणि अ, सुंदर जो जीवन ड्रायव्हर आहेत त्यांचा फेमस जो बैल आहे सुंदर, त्याच्याबरोबर माणिक पळाला आणि गटपास झाला आहे.
ड्रायव्हरचा निनाम.
तर सेमी पात्रासाठी सर तुम्हाला शुभेच्छा.
हां.
अ, मित्रांनो, अजून एक सुप्रसिद्ध बैल रुस्तमे हिंद केसरी महिब्या हा देखील तेराव्या गटामध्ये गटपास झालेला आहे आणि गटपे महिब्याचे अ, मालक देखील मागं बसलेले आहेत, सेट बसलेले आहेत. तर अ, हा एक महिब्या एक अजून एक तेराव्या गटामध्ये गटपास झाला आहे. अ, नमस्कार मित्रांनो, अजून एक सुप्रसिद्ध बैल आपल्या मागं तुम्ही पाहतात, अ, चिक्या देखील इथं उपस्थित आहे आणि गटपास देखील झालेला आहे. अ, दादा नमस्कार. अ, कितव्या गटामध्ये पळाला?
सातव्या
सातव्या गटामध्ये.
सातव्या गटामध्ये.
अ, कोण होतं आज त्या जोडीला?
अं, संतोष तोडकर, ठाणे विटावा साई.
साई.
अं, गाडी चांगली पळाली.
गाडी कशी पळाली आज? काय वाटतं आज काय होईल?
गाडी राहील शंभर टक्के. गाडीला गॅस पण चांगला आहे आणि बैल पण दोन्ही चांगली पळते.
हां, तर हा आहे चिक्या आणि सेमी पात्र झालेला आहे. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी दादा, शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, तर मित्रांनो, अजून एक अ, सुप्रसिद्ध बैलगाडी मालक पंढरीशेठ फडके यांचा पक्षा दहा दहा हा देखील ह्या अ, सा- वडगाव हवेलीमध्ये गटपास झालेला आहे. आठ नंबर गटामध्ये पळाला आहे आणि गटपास देखील झालेला आहे. तर माझ्या मागं बघताय तुम्ही सुप्रसिद्ध बैलगाडी मालक पंढरीशेठ फडके यांचा पक्षा.
अ, नमस्कार मित्रांनो, अजून एक अ, गटपास बैल आपल्यासमोर आहे. दादा नमस्कार, अ, नाव सांगायचं आपलं?
पहिल्या गटातच गाडी पळाली.
एम एल ग्रुप देवराष्ट्रकरांचा भारत.
भारत. अ, भारत बरोबर आज कोणाचं नियोजन होतं?
वाऱ्याच होतं, आवारवाडीकरांचं वार, आवारवाडी वारा वारा पहिल्या गटातच पळाली बाई, गटपास झाले.
कुठला? हवारवाडीकरांचा वाऱ्या. आज पहिल्या गटामध्येच गाडी पळाली आणि गट पास झालेला आहे. याच्या आधी अ, कधी गुलालात राहिल्याची
त्याच्या आधी पण पळाले. होय, नाही राहिलेली नाही, तर गाडी पळाल्या, गट चाललाय, चांगल्या गाडीत पळाली.
आणि दोन दोन तीन जागी आम्ही हीच गाडी पळवली.
तीन मैदान
गट काढताय
पहिल्यांदा हीच मैदान
गट काढला.
हम्म.
पाच लाखाचं होतं.
मागच्या वेळी
हा, मागच्या वेळी तेव्हा आम्ही बकासुरून इंगोलेचा ल लखन आमच्या दोनच गाड्या पळाल्या, तर आमची गाडी पास झाली.
लखन
पुन्हा गेलो हीच गाडी आटपाडीला घेऊन, आटपाडीला हा, ह्यो, ह्यो.
याच्यावर पळालेला बैल हा इकडेच आहे का? याचं नाव काय?
वारा आहे.
वारा. वारा.
आणि हीच गाडी घेऊन आम्ही आटपाडीला गेलो.
अच्छा,
आम्हाला काय माहित नव्हतं, आम्ही दुसऱ्या नावा पाहिलो. तिथं गेल्यावर कळलं ती बी आमचं पाहुणच एम एम ग्रुप पेटनाका मोहन मधने.
हो, पेटणार बरोबर.
मग त्यांचा राजा आणि तो पक्ष कुठला रे, बारामतीचा पक्ष आहे. आम्हाला काय माहित नव्हतं. मग आता आता मग आलोय खाली, नशिबानं काय होईल ते होईल. पाहुणं पैच आहे असं तिथं बी आमची गाडी पास झाली.
बरोबर.
आता हे तिसरं मैदान आहे.
आज गाडीवर आ, गाडीवर ड्रायव्हर आहात पुन्हा स्वतः तुम्ही स्वतः?
मीच आहे स्वतः अर् अर्जुन ड्रायव्हर कासा सरबे.
अच्छा, तर अ, गाडी कशी पळेल तुम्हाला काय वाटतं आज?
गाडी एक नंबर पळते गाडी.
काय वाटतं काय होईल?
नशिबानं जर आम्हाला एक नंबर फाटी आली शिमेला तर आम्ही कोणालाच मारू शकतो.
हम्म. मित्रांनो आज
मधनं गाडी आम्हाला लई पळत नाही.
बरोबर.
आमच्या बैलावर म्हणजे भारतवर जेवढं पब्लिक येईल तेवढी आमची गाडी लई पळते.
बघा मित्र, एक अ, अजून एक ड्रायव्हरांचं म्हणणं असं आहे की जर एक नंबर फाटीमध्ये आमची गाडी राहिली तर नक्कीच आम्ही या मैदानामध्ये गुलालास पात्र राहू, असा एक त्यांचा विश्वास आहे आणि त्यांना आपण सेमीसाठी शुभेच्छा देऊया. शुभेच्छा सर. याला अ, नमस्- नमस्कार मित्रांनो, अजून एक गटपास झालेला बैल आपल्यासोबत आहे. अ, नमस्कार दादा, अ, नाव सांगायचं आपलं?
नमस्ते, माझं नाव तानाजी लावण पुसेगाव.
पुसेगाव. अ, बैलाचं नाव सांगायचं.
बैलाचं नाव बाजीराव, जगदारे ज्वेलर्स, पी आतिश पाटील तोंडरे, पनवेल.
आज कोणाबरोबर नियोजन होतं याचं?
आज नियोजन आहे अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर मुवा पनवेलवाल्यांचा सुंदर.
अच्छा, आज कशी गाडी पळाली?
गाडी आपली पहिली पडलेली, एक नंबर गाडी पडली आपली.
एक नंबर पळाली. याच्या आधी गुलालामध्ये कधी राहिली?
त्याच्यामध्ये आपण इथंच पलीकडं मैदान होतं, त्या मैदानामध्ये दोन नंबर केला आपण त्या अख्ख्या गाडीने.
हम्म. याच्या आधी मा मागच्या वेळी पाच लाखाचे जे रोकड मैदान झालं, मग इथं पाच लाखात जे झालं त्यावेळी पळाली होती गाडी.
तीन लाखाचं एक लाखाचं मैदान होतं. हां, त्यावेळेस गाडी पळाली, त्यावेळेस गट काढलेला, सेमीला थोडा आपलं काना मात्रा जातं कमी, आपली गाडी मिली दोन नंबरला उतरली.
हां, आज काय वाटतं काय होईल?
गाडी चांगली पळते गाडी. आता बघू आता नशीब काय, स्टार स्टारवरती असतं सगळं, बैलगाडी क्षेत्र स्टारवरती आहे.
बरोबर, स्टार वर्स. आज ड्रायव्हर कोण होता गाडीवर?
ड्रायव्हर दिलीप ड्रायव्हर शिरसुस्ती.
नव तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.
अ, मित्रांनो, अजून एक गटपास बैल आपल्यासमोर आहे. एक अ, देखणा नंदी आपल्या मागं बघायला तुम्ही उभा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगायचं आपलं.
महाराज. बैलाचं नाव महाराज आहे.
हं.
माझं नाव बापूश आंबेकर वडकी आणि कैलासभाऊ राठोड जालन्याचे ते यांचा बैल येते.
अच्छा, अ, आज कोणावर नियोजन होतं याचं?
आपल्याकडे आलाय वडकीला. सोन्या आमचा बावीस अकरा.
बावीस अकरा. कोणत्या गटामध्ये गाडी पळाली आज?
सहाव्या गटात.
सहाव्या गटामध्ये गटपास राहिली.
द्वारलीच्या नावा पळाली.
याच्या आधी कधी गुलालामध्ये राहिली होती?
नाही, पहिल्यांदाच आलाय बैल आप- इकडं हम्म.
इकडे ह्या इकडे पहिल्यांदाच आलेलं आहे.
पहिल्यांदाच, पहिलंच मैदान त्याचं.
मग हे वड- वडगाव हवेली इथे कराडमध्ये पहिल्यांदा आलं की?
नाही नाही, पुण्या भागातच पहिल्यांदा आलाय.
मग तुम्ही त्या साईडला असता? अच्छा.
तिकडं मी पुण्याचा आहे.
हां.
हा बैल पहिल्यांदा आला इथं पळायला.
ओके, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
बरोबर आहे. अं, नमस्कार मित्रांनो, अजून एक देखणा बैल आपल्यासमोर आहे. गटपास देखील झालेला आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, नाव सांगायचं आपलं.
माझं राजेश राठोड.
अं, बैलाचं नाव सांगायचं.
अर्जुन.
अर्जुन.
ज्या एम एम नानाचा राजा.
अर्जुन, आज कोणाबरोबर नियोजन अर्जुनचं? एम एम नावाचा राजा, फेमस बैल आहे तो पण.
हा.
याच्या आधी गुलालामध्ये कधी राहिला होता?
याच्या आधी एक दहा बारा दिवस झाले इथं सासवडला.
सासवडमध्ये राहिला होता. आता कोणत्या गटामध्ये गाडी पळाली?
आता तीसमध्ये.
तीसमध्ये गाडी पळाली. गाडी काय म्हण- काय सांगाल, गाडी कशी पळाली?
एक नंबर, चांगली पळाली.
एक नंबर गाडी पळाली. चालते, अभिनंदन तुमचं आणि शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.